मशालच निवडा.
शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांचं काही क्षणातच व्यासपीठावरती स्वागत होत आहे. ज्यांचे विचार ऐकण्यासाठी या कोकणातून कानाकोपऱ्यातून शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या समोर काही क्षणातच आदित्य साहेब ठाकरे.
शंखनाद होऊ दे, नाद घोष गरजू दे विशाल, दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
आजही अजूनही सभेमध्ये लोक येत आहेत, रांगांच्या रांगा रस्त्यावरती आहेत.
ठाकरे यांचं चिन्ह.
खऱ्या अर्थानं हे भगवा वादळ वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावरती प्रेम करणारे हे शिवसैनिक आजही निष्ठावंत शिवसैनिकांच्या पाठीशी, आजही खऱ्या शिवसेनेच्या पाठीशी, दापोली विधानसभेतला खरा शिवसैनिक निष्ठावंत शिवसैनिकांच्या पाठीशी उभा राहताना आज दापोलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. गद्दारांच्या छाताडावरती निष्ठावंतांचा भगवा फडकवणारा.